जगदगुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज यवतहून वरवणच्या दिशेने निघाला असताना केडगाव चौफुल्यावर या सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी वाखर येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली घुंगरांचा चंछना टाळ मृदंगाचा नाद लावणी आणि भक्तिगीताचा मेलाप अशा भक्तिमय वातावरणात आज वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीच्या जुगलबंदीचा अविट नमुना अनुभवायला मिळालाय पालखी सोहळा चालत जात असताना लावणी नृत्यातून वारकऱ्यांची अनोखी सेवा या माध्यमातून मा केली जात आहे केंद्र गेली बत्तीस वर्ष झाले सेवा होते वारकऱ्यांची सेवा म्हणजे आता थकलेले पाय असतात आणि यवतला यवतला जे त्यांना आस लागलेली असती तर महाराष्ट्रावर सगळ्यांना माहिती वारकऱ्यांना की इथं खूप छान कार्यक्रम असतो जुगलबंदी आणि लावणी आणि अगंधयाची तर ते पाहण्यासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ आज पंचवीस वर्ष त्या लोक मी पाहिलेत वारकरी आणि इथं आवडून ते भेट देतात आणि इथं ते आल्यानंतर इतकं त्यांना छान वाटत की इथं त्यांची पायाची मसाज केली जाते त्यांचा दूर केला जातो त्यांचे अभंग लावण्या त्यांच्यासाठी त्यांच्या आनंदासाठी साजऱ्या केलेल्या असतात आणि इथं आल्यानंतर त्यांना एक वेगळा अनुभव होतो ताळ आणि चाळ ह्याची जी जुबलबंदी आहे आणि ज्याचा तो, तो संगम आहे न्यू अंबिका कला केंद्रामध्येच पाहायला मिळतो त्यामुळं महाराष्ट्रातून वारकरी खास करून जिथं तो कार्यक्रम पाहण्यासाठी येतात आणि जेवणाचा आनंद घेतात वेगळं काय वेगळं असं काही नाहीये जे महिनेसारखंच आहे यावेळेस जरा गर्दी पण वाढलेली आहे वारकरी वाढलेले आहेत आणि म्हणजे उत्साहित काय की पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे आता वारकरी आता पेरण्या वगैरे हे करून घरातली कामं आटकून मार्गस्थ झालेली आहेत आता पाऊस चांगला पडू दे ही पांडुरंग चरणी आमची प्रार्थना आहे